आणि आज आता आम्ही पी डब्ल्यू डीच्या रस्त्याला आहे आणि सकाळी मुलं आता मी चंदनापुरी घाटात आहे. चंदनापुरी भेटूया मग पुढे. जय साईनाथ.
उठा उठा श्री साईनाथ चरण कमल लावा. उठा उठा श्री साईनाथ.
साईमय सकाळ मित्रांनो. आता आम्ही निघालो आमच्या रात्रीच्या हॉल्टवरून. आता आमचा पुढचा मुक्काम आहे दगाडी बाबाच्या इथे. दगाडी बाबाच्या इथे जाताना आम्हाला पहिले एक घाट लागणार, चंदनापुरी, ज्याची बाणाईची नगरी बोलली जाते ती चंदनापुरी. आता आम्ही निघालोय त्या हॉल्टवरून. पोचू आम्ही थोड्याच वेळात चंदनापुरी घाटामध्ये. तर माझ्यासोबत आहे देवेंद्र, आपला दगडे आहे, चार्ली, श्री, प्रदाक्षा, काचामाल, कडू. कडू तर आमच्याबरोबर असतोच असतो, कारण आता डेली ब्लॉगिंग आहे. तर कडू बोलतो मला मला यायचंच आहे तुझ्या ब्लॉगमध्ये. मग बुवा आज सकाळी सकाळी एक होऊन जाऊ दे भजन.
सोडून आलो माझे मी घरदार, गाठला मी साई बाबा तुझा दरबार, गाठला मी साई
वा बुवा. मी साई बाबा तुझा दरबार, शिर्डीच्या साई देवा, धावा चमत्कार दावा, धावा चमत्कार दावा, शिर्डीच्या साई देवा, शिर्डीच्या साई देवा, धावा चमत्कार दावा, धावा चमत्कार दावा, शिर्डीच्या साई देवा.
शिर्डी
ओम साईराम बाबा. साईमय सकाळ मित्रांनो. आता आम्ही पोचलोय चंदनापुरी घाटामध्ये. चंदनापुरी घाट चढायला सुरुवात केली आता आम्ही लोकांनी. वाजले दहा, पालखी कधीच गेली आहे. भेटूया पुढे. जय साईनाथ, ओम साईराम. साईमय सकाळ मित्रांनो. आता आम्ही पोचलोय चंदनापुरी घाटाच्या इथे. मध्ये घाट उतर चढता चढता एक गणपती बाप्पांचं मंदिर लागतं. त्या मंदिराकडे आता आम्ही पोचलोय. मग तिथे आम्ही भजन वगैरे करू आणि लगेच निघू पुढच्या प्रवासासाठी. बघू शकता हे गणपती मंदिर. आता इथे आम्ही दर्शन घेऊ, एक दोन भजन करू बा गणपती बाप्पांचे आणि पुढच्या वारीसाठी आम्ही सुरुवात करू. जय साईनाथ.
मंगल मूर्ती हे देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कोण, स्वामी तुमसे बढ़कर कोण.
बघू शकता आता भजन चालू करतोय.
तुमसे बढ़कर कौन. और तुम्हारे भक्त जनों में, और तुम्हारे भक्त जनों में, हमसे बढ़कर कौन, प्रभु हमसे बढ़कर कौन.
देवा हो देवा गणपती देवा, तुमसे बढ़कर कौन स्वामी, तुमसे बढ़कर कौन.
अद्भुत रूप है काया भारी, महिमा बड़ी. एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. एक घड़ी चपले रात घड़ी चपले कलियुग में फूट है. भजन तेरे माता लाता है डंडा बोलो जी जयकार. सदा श्री भक्ती राहो आमच्या मनी, देवा आमच्या मनी. हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हासी विद्या आता झाले भजन. निरोप घेतो आता देवाज्ञासावी, देवाज्ञासावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. आता झाले भजन आम्ही भोजना, आम्ही भोजना. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा.
आरती गणराया, पार्वतीच्या नंदना, पार्वतीच्या नंदना, वंदन तुझ मोरया. जय आरती गणराया, जय आरती गणराया, जय आरती गणराया. पार्वतीच्या नंदना, पार्वतीच्या नंदना, वंदन तुझ मोरया. आरती गणराया. आनंद भोजन भावे वावे रमणे नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेन वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम साईराम मित्रांनो, झाला आता गणपती बाप्पांचं भजन. चंदनापुरी घाटामध्येच आहे अजून पण आम्ही चालतोय. इकडनं आता आमचा हॉल्ट तीन एक किलोमीटरवरती आहे, तर पोचू हॉल्टवरती. हॉल्टवरती पावभाजी आहे नाश्त्याला. पालखी तर गेली हॉल्टवरून निघाली. आता भेटूया आपण पुढे हॉल्टवरती. ओम साईराम, जय साईनाथ.
दरवर्षी पायी चालत आम्ही शिर्डीला येतो, सात दिवसात तुझी ही पालखी शिर्डीला नेतो. आ दरवर्षी पायी चालत आम्ही शिर्डीला येतो, सात दिवसात तुझी ही पालखी शिर्डीला नेतो. हे आले जरी फोड पायाला दे आम्हा तू शक्ती, तुझ्याच चरणी आलो देवा ठेवून मनात भक्ती. साई सेवकची पालखी निघाली, साई सेवकची पालखी निघाली उल्हासनगर ते.
साईमय सकाळ मित्रांनो, वाजले पावणे बारा. पोचलो आम्ही फायनली नाश्त्याच्या हॉल्टला. तर नाश्ता करतोय, पावभाजी आम्हाला नाश्त्याला आहे. बघा भाऊ इथे आहे, पावभाजी खातात आहे सगळेजण. भेटूया पुढे, जरा नाश्ता करतो आम्ही आता. ओम साईराम. साईमय दुपार मित्रांनो, आता आम्ही निघालोय. आमचा सकाळचा नाश्त्याचा हॉल्ट आहे दगाडी बाबाचा. तिकडनं वाजले आता बारा आणि अजून असा कठीण असा टप्पा आता चालू होतोय. पी डब्ल्यू डीचा रस्ता आहे, त्या रस्त्यावरून आम्ही आता जाणार आहे. भेटूया मग आपण पुढे. आता माझ्यासोबत कृष्णा गावडे आहे, पप्पू शेट आहे, सनी आहे, त्याच्यानंतर आपला चक्षू ललित आहे. बघूया आता पुढे पुढचा. ओम साईराम. साईमय दुपार मित्रांनो, बघू शकता आम्ही आता दगाडी बाबा तिथून निघालेलो नाश्त्याच्या हॉल्टवरून. तर आता आम्ही लोक पी डब्ल्यू डीचा अर्धा टप्पा पार झालाय. आता वाजले आहेत पाव दीड पावणे दोन झाले. आणि आता आम्ही लोक इकडे आमचा पालखीचा म्हणजे सरबतचा हॉल्ट असतो. सर्व पदयात्रींना भरून येतात ते चालत. त्यांना इथे एक साईसेवक आहेत, ते आम्हाला त्यांच्या त्यांच्यातर्फे एक सरबत दिलं जातं सर्व पदयात्रींना. ते आता आम्ही पितोय, बघू शकता तुम्ही.
भेटूया मग आता पुढे. साईमय दुपार मित्रांनो. अजून आम्ही आता वाजले आहेत तीन आणि अजून आम्ही लोक पीडब्ल्यू डीच्याच रस्त्याला आहे. अजून तो पीडब्ल्यू डी रस्ता संपला नाही, तो संपेल मग संगमनेर लागेल. इथून अजून आमचा हॉल्ट आहे ना सात किलोमीटर आहे, अजून सात किलोमीटर. तर कधीपर्यंत पोचतोय काय माहिती. सगळेजण पण खूप थकलेत, ऊन पण खूप आहे मुळात तर ऊन एवढं आहे त्यामुळे थकायला पण होतोय जाम. मग थोडे थांबत थांबत चालतोय आम्ही लोक. बघा आता माझा मित्र मला भेटला आज, बाबू, जगण्या बाबू. काय बोलतो जगण्या बाबू, एवढा मागे कशाला थांबला तू?
पंक्चर झालाय.
पंक्चर झालाय तू का रे? एवढा पंक्चर झाला
घाटामध्ये पडलो मी.
का? घाटामध्ये पडला? कुठून पडला घाटामध्ये? पायाने साथ सोडली तुझी. फुल गॉगल बिगल लावून बघा, बुवासारखा डोक्यावरती ऑरेंज कलरचा गमछा घेतलाय आणि चालतोय आम्ही लोक उन्हामध्ये. भेटूया आपण पुढे. जय साईनाथ, ओम साईराम. दोन लंगडे लोक चालले. साईमय संध्याकाळ मित्रांनो. आता वाजलेत साडेचार आणि अजून पण आम्ही आमच्या हॉल्टवरती नाही पोचलोय. आत्ताशी आम्ही लोक संगमनेरच्या मार्केटमध्ये. आमचं लक पण एवढं बॅड आहे की आज जिथे लस्सी भेटते, पुष्पक लस्सी म्हणून आहे, तर लस्सी जाऊन पिऊया. अजून जेवलो पण नाही आम्ही लोक. तर ती लस्सीवाल्याचं पण दुकान बंद आहे. <laughs> आमचा झाला पोपट आज तिथे. आता जातो हॉल्टवरती, बघू. आता वाजले साडेचार, पालखी निघायची वेळ तर झालेलीच आहे. बघूया पालखी निघाली की नाही निघाली. बघा आता आम्ही आम्हाला मंडळाने ना काय दिलेलं ते दाखव, सोनपापडी दिलेली बघा, ती सोनपापडी खातोय. बघूया आता काय होतं पुढे. जेवण आहे तर जेवू, नाही तर मग नाश्त्याच्या हॉल्टला डायरेक्ट जाऊ. जेवण तर असणार एवढं नक्की आहे, कारण जेवण म्हणजे सर्वांना भेटणार आणि भरपूर जण मागे आहेत. तर बघूया आता पुढे जेवण आहे की नाही. भेटू पुढे हॉल्टवरती. जय साईनाथ. साईमय संध्याकाळ मित्रांनो. फायनली आता आम्ही लोक आलो आमच्या हॉल्टवरती. आता साईराम, आता निघा, पालखी निघायची वेळ झाली. बॅग आपण टाकतातच आहेत आणि आता आम्ही लोक आलोय.
असं तर धू पहिली.
बघा निघालो आता आम्ही लोक जेवू. आणि हे बघा हे आमचे मंडळवाले चाललेत आता.
आम्ही पुढच्या तयारीला चाललो आहोत. यांची सोय करणार आहोत सगळ्यांची.
आम्ही आता आलो.
हे आता आले आणि रात्री पण हेच म्हणणार, हे आता आले.
<laughs> चालेल, भेटूया मग पुढे. ओम साईराम, जय साईनाथ. बघू आता जेवणात काय मेनू आहे. बघू शकता आता जेवणाला मेनू भात आहे आणि कढी ताकाची, आणि आता भाजी संपली आहे, लाडू आहे.
खाणार आहे का लाडू रे?
हा चकली आला बसला इथे. उमेददा पण लवकर आला आज. भेटूया पुढे. चला जेवताना. ओम साईराम. संध्याकाळ मित्रांनो, आता झाली पालखी निघायची वेळ. आता पालखी निघते, पहिला निशाण पण निघालाय, दाखवतो तुम्हाला. जय साईनाथ. पालखी निघाली आता आमची.
प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे.
साईमय संध्याकाळ मित्रांनो. तर आम्ही निघालो आमच्या दुपारच्या जेवणाच्या हॉल्टवरून. आम्ही जेवणाच्या हॉल्टवर पोचलो, तुम्ही बघितलं असणार प्लेट. त्याच्यानंतर आम्ही जेवलो, आमची सेवा होती भांडे घासायची, आम्ही आमची सेवा केली. आता वाजले सव्वा सहा. आता आम्ही आमच्या दुपारच्या हॉल्टवरून निघालोय, आता चालतोय पुढे. त्याच्यानंतर आता एक त्या हॉल्टपासून जेवणाच्या ते आरतीच्या हॉल्टपर्यंतचा मुक्काम आमचा साडेचार ते पाच किलोमीटर आहे. त्याच्यानंतर त्या आरतीच्या हॉल्टपासून आमचा रात्रीचा मुक्काम अमरधाबा आहे. त्या अमरधाबा सहा ते सात किलोमीटरवरती आहे. भेटूया आपण पुढे. जय साईनाथ. ओम साईराम. ओम साईराम. साईराम मित्रांनो, साईमय संध्याकाळ. पोचलो आता आम्ही लोक आरतीच्या हॉल्टला. आता वाजलेत साडेसात, पावणे आठ झाले. आणि आता आम्ही साडेसातच झालेत. आम्ही आता पोचलो आरतीच्या हॉल्टला. तुम्ही बघू शकता इथे मागे डीजे चालू आहे, पब्लिक नाचते. आरती झालेली आहे बाबांची. आता आम्ही चाय वगैरे पितो, थोडा चाय बिस्किट खातो आणि पुढचा प्रवास पालखी सोबत सुरू करतो. भेटूया आपण पुढे. ओम साईराम. जय साईनाथ.
साईराम मित्रांनो, साईमय संध्याकाळ. आता पालखी निघायची वेळ झाली. आता पालखी निघते आमची. पहिला निशाण पण निघालाय, बघू शकता तुम्ही. तर आमचा रथ पण झालाय, रथ पण निघेल, आता पालखी पण निघेल. आता मी जातो, चाय बी चाय बिस्किट खातो आणि मी पण पुढे माझ्या प्रवासाला सुरुवात करतो. ओम साईराम. साईमय रात्र मित्रांनो. तर वाजलेत सव्वा दहा आणि अजून पण आम्ही चालतोच आहे, पोचलो नाही हॉल्टवरती. मी आहे, नयन आहे, श्री आहे, अक्षय आणि काचामल मागे आहेत. ते पण खूप थकलेत, पाय पण दुखतात आहे गुडघे तिघांचे पण, माझे, अक्षयचे, काचामलचे. कडूला तर चालायलाच जमत नाही. श्री पण आहे आमच्यासाठी थांबला. हळूहळू चालत आलो आम्ही लोक. आता पोचू दहा एक मिनिटामध्ये हॉल्टवरती. बघूया पालखी तर पोचली कधीच हॉल्टवर. चालेल, भेटूया मग. ओम साईराम, जय साईनाथ. साईमय रात्र मित्रांनो. फायनली पोचलो आम्ही लोक हॉल्टवरती. दहा तीस, साडे दहा झाले आम्हाला, साडे दहा झाले, साडे दहा वाजता आम्ही पोचलो. आता बाबांच्या पालखीचं दर्शन घेतलं आम्ही लोकांनी. सिटी वाजली आहे जेवणाची, जेवण पण सुरू झालंय. दाखवतो तुम्हाला जेवणात काय मेनू येते. चला भेटूया मग पुढे. ओम साईराम. जेवण सुरू झालंय आमचं, आता जेवण सुरू झालंय. आता भात आहे, डाळ आहे, सांबार आहे
सांबार सांबार थोडी हलकी थोडी बस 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 बस
आणि भजी, कोथिंबीर भजी.
अरे वा, गरमागरम भजी, क्या बात
मस्त. आणि आमचे साईसेवक वाढतात ते जेवण. ओम साईराम. बघू शकता आता साईबाबांचा भजन चालू झालाय.
येणार साईनाथ तुझ्या मितारी.
येणार साईनाथा तुझ्या मी दारी, येणार साईनाथा तुझ्या मी दारी.
ए आला बघतो डिसेंबरचा महिना महिना रे, तुझ्या वाचून जीव राहिना राहिना रे.
साईनाथा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या वाचून जीव राहिना राहिना रे. साईनाथा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या वाचून जीव राहिना राहिना रे.
हो द्यावे मजला एकच दान, पायी चालण्याचे राहिना रे.
साईमय रात्र मित्रांनो. फायनली आजचा दिवस सहावा हा संपत आलाय आणि आमचं सहा दिवस सहा दिवस कसे बाबांच्या पालखी सोबत गेले हे देखील आम्हाला समजलं नाही.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
आता उद्या आमचा शेवटचा दिवस असेल पालखीचा आणि परवा आमचा बाबांचं दर्शन आहे आणि साई परिक्रमा आहे. नक्कीच मी तुम्हाला साई परिक्रमा आमची दाखवेल, पालखीसोबतच आहे ती. आणि आजचा दिवस आमचा सहावा समाप्त झालाय. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये माझ्या दिवस सातवा. साईमय रात्र मित्रांनो. जय साईनाथ.
भेटूया उद्या. आणि माझं जर चा- माझे जर ब्लॉग तुम्हाला आवडले असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंटही करा. जय साईनाथ, ओम साईराम.